वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे पन्नास मार्का कर त्याला मोती.
एक जुबान करते.
दोन मध्ये एक जुबेर कर, एक बाकी, एकला मार्का रोहन कर. एकशे हा एकशे दहा, वीस, तीस रुपये, एकशे चाळीस रुपये. हे किती आहे? हे चार आहे. मार्का आठशे एकाहत्तर. दोन कर, दोन ला मार्का कर त्याला डबल के. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये. हे किती आहे?
सत्तावीस. सात कर बिहारी.
सात बिहारी कर, तीन आरसी कर,
टाक ना मग.
पाच व्हीएम कर, दहा बाबा कर. किती राहिले खाली?
चला बाबा, चला पुढं.
भाव एकशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये कर बाजार. एक दहा रुपये. दोन जे एम कर, एकशे वीस रुपये एक जुबेर.
एक निलेश शेट्टे.
एकशे एकवीस, पंचवीस, तीस रुपये, एक्कावन्न.
निलेश शेट्टे कर रे.
एक निलेश शेटेकर, एकशे एक्कावन्न रुपये ते अरविंदला.
दोन.
हे अठरा काकडी, पाच विश्वास.
पाच बिहारी.
हा ट्रिपल. हे अठरा आहे, पाच बिहारी, पाच विश्वास.
पाच आरबी, पाच बिहारी, पाच आरबी.
आठ बोलून घ्या. एकशे आणि एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये. बोलायचं का दादा? सहासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये. चार आरबीएस, चार गुप्ता. ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, एकशे अकरा, एकशे एकवीस कर बाजार. एक विश्वास कर.
एक बाकी का?
एक बाकी आहे. एकशे ऐंशी, दोनशे रुपये, अकरा, एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, छप्पन, साठ रुपये, एकसष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, तीनशे आणि एक रुपया, तीनशे आणि एक रुपया मोती मार्का.
तीनशे. या तुम्हाला भटनागर बिहारी. चला रशीद करा.
एक आहे मार्का, साई मार्का करा. साठ, सत्तर, शंभर. एक काकडी एस टी डी एकशे आणि एक्कावन्न. काय तुला बाय शंभर घे का?
वाटाणा.
हे एक वाटाणा सातशे रुपये, आठशे, नऊशे, हजार, अकराशे, साडे अकराशे, साडे अकराशे, एक्कावन्न, साठ रुपये, सत्तर रुपये, बाराशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न डबल, बावन्न रुपये, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, तेराशे रुपये, तेराशे रुपये, नऊशे रुपये, नव्वद, तीनशे रुपये, वीस रुपये मतीन भाई.
टेन्शन काय घेते तू?
एक वाटाणा आठशे, नऊशे, हजार, अकराशे, साडे अकराशे, बाराशे रुपये, अकरा रुपये, एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट रुपये, सत्तर रुपये, बाराशे आणि सत्तर रुपये. मार्का कर त्याला आर सी एस पी एल. एक राजमा मार्का लांडे मावशी चारशे एक्कावन्न, पाचशे रुपये. एक केळा किती आहे? दोन. दोन केळ्या अवधूतचे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, नव्वद, नव्वद रुपये. एक तुला घे, एकला मार्का कर त्याला साई रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न डबल, बावन्न रुपये, पंचावन्न डबल, साठ रुपये, पासष्ट डबल, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, एक रुपया, चौदाशे आणि एक रुपया मार्का दे अरविंद. चौदाशे एक रुपया, दोन रुपये, एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, पंधराशे एक डबल, अकरा, पंधराशे आणि अकरा रुपये विश्वास शेठ. अकरा, एक्कावन्न, पाचशे रुपये, अकरा, बारा, पंधरा, एकवीस, पंचवीस, एक्कावन्न, पाचशे आणि एक्कावन्न रुपये मार्का महमूद मोमेन. एक मतीन कर, एक व्हीएम कर सीताफळ, एक मतीन कर, एक व्हीएम कर.
बोला.
साठ, सत्तर, ऐंशी रुपये, नव्वद, शंभर रुपये, अकरा रुपये, एक्कावन्न, बावन्न, छप्पन, साठ, पाचशे साठ रुपये डीजे. एक जुबार जुबेरकर, एक व्हीएम, दोन अरबाज.
थांबा शेठ, थांबा.
एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, एकशे चाळीस रुपये. ये दोन आहे मार्काकार समीर साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये. एक एक गिलका समीर साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये. दोन सलमानकर, दोन क्युअरकर करा. शंभर, एकशे वीस, एकशे पन्नास, एकशे एक्कावन्न, साठ रुपये. एक गवार आहे मार्का कर त्याला साई मार्का कर चारशे रुपये, अकरा रुपये, एक्कावन्न. एक भेंडी चारशे रुपये. एक वाटाणा अकराशे, बाराशे, तेराशे, साडे तेराशे, चौदाशे डबल, अकरा, बारा, एकवीस, पच्चीस, एक्कावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, पंधराशे, पंधराशे रुपये वैभव. एक फरशी मार्का एन पी तीनशे अकरा, एक्कावन्न, सहाशे एक, सहाशे एक रुपये, एक मतीन, एक व्ही I रुपये, अकरा रुपये, एकवीस रुपये. तो एक बदला समीर चाळीस, पन्नास, साठ. एक वाटाणा विवेक मार्का करा आठशे, नऊशे, हजार, अकराशे, साडे अकराशे, साडे अकराशे विवेक. किती बाबडे या? एक मोनू, एक भास्कर तांबे, एक बाकी. सहाशे रुपये, सहाशे बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, सातशे रुपये, एक रुपया, सातशे आणि एक रुपया दे बाबाला.
पापडी सातशे एक रुपया दहा किलो.
एक भेंडी अर्धी.
पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, साडेआठशे, नऊशे, एक हजार, एक एक हजार अकरा, पंधरा, अकराशे, एक बाराशे, बाराशे रुपये लांडे मावशीला द्या. पाचशे अकरा रुपये, एक्कावन्न डबल, पाचशे पंच्याण्णव, पंच्याण्णव, सहाशे चालेल का?
एकावन्न.
स- बोलायचं का तुला? सहाशे रुपये. एक अक्षय कदम, दोन ला मार्काचे मतीन भाई. साडे तेराशे, चौदाशे, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, चौदाशे साठ रुपये नऊशे भाई. एक फरशी तीनशे अकरा, एक्कावन्न, चारशे रुपये, अकरा रुपये नऊशे रुपये. यस मार्का एक बादला लांडे किती वाटाणे?